हॅलो, भेटली का गाडी? संध्याकाळी 10ची? बर बर, नीट या मग. अग हो ग, सगळं करून ठेवलंय, ये तर तू. हा, गुलाबजामुन बी केले तर, लाडू लाडू तर कालच केले तर, बालुशाही बी लय मोठ्या केल्यात. तुला काय खायचंय ती खा, का उन्हाळा भर खा. हो हो, मग मला कळालं तू येईलीस, लगेच मी तयार लागले. पण माणसे हाय हाय की पसरली इथं झाडाखाली येऊन. हो, मी बी तिकडच येऊन बसले या, लय ऊन लागायले ग. तुम्ही आल्यावर होय आपण नुसती ऐश करू की. ये तर. त्या माणसाचं काही नाही, सोड तिचा विषय, बोल.
माऊ, कुणाला बोलायला लागलीस फोनवर?
अगं कोणाला नाही, माझी मैत्रीण होती, ती येणार आहे म्हणून तिला बोलत होते.
माय मावशी, अशी कोणती मैत्रीण की ती तिला गुलाबजामुन बालुशाही करून ठेवायला लागली? आणि होय माऊ, तुझी मैत्रीण आपल्या घरी येईल का?
हो हो.
आणि तिला गुलाबजामुन बालुशाही इतकं कशाला?
नाही ग.
ए गुडे, काल कशाला आली होतीस गावामध्ये?
अव काकी, काल मी राशन भरायला आलते, म्हणलं जरा घरी हे आणावं सामान म्हणून गावामध्ये आलते. आणि तुम्ही कुठं बघितलं मला?
होते मी तिथं साईडला बसलेले, पण सण नको सुद नको आणि राशन कशाला भरले इतकं?
अव का हाय सणाचं सुदीच, सणाला तर कवा बी करता येतंय. आमची तनुन विनायक यायली ना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, म्हणून भरलंय राशन. तिला लय गुलाबजामुन बालुशाही आवडती ना, म्हणून करून ठेवली या.
ती तनू काय तुझ्या मोठ्या बहिणीचे लेकर आहे?
हा हा, तीच तीच मुंबईवरून येईल या. मग त्यांना तिकडं तसलं भेटत नाही किंवा आपल्यासारख्याला काय जनावरांनी मरणाचं खायचं पियचं तरी असं हडकुडं व्हायचं, मग त्या लेकरांना भेटत नाही म्हणून म्हणलं जरा करून ठेवा म्हणून आलते सामान घ्यायला. बघितलंच तुम्ही तेवढ्यात आणि येऊन इथं भासकुली विचारलं मला.
आणि होय ग मग, ती पांढरी पाल यायला लागली का आपल्या गावाकडं?
हो येईल की. आणि ती काय पांढरी पाल नाही, तनू नाव आहे तिचं, तनू.
हा हा, आपण पांढरी पालच म्हणत असतोय. काय ग मग, 3 वर्ष झालं मी तुझ्या पशी आहे, तेव्हा मला 3 रुपयाचा खायला आणलं का ग? आणि ती पांढरी पाल येली म्हणून इतकी तयारी, तिला गुलाबजामुन, तिला बालुशाही. आणि मावा, पटतंय का ग तुला असा भेदभाव करायला लहान लेकरावर?
खरं हाय की गुडे, तुम्ही तिघी बहिणी एका मायच्या असताना मग असा का भेदभाव दोघी मध्ये? हिला सावतर बहिणीच्या पोरीवणी आणि तिला सख्या बहिणीच्या पोरीवणी. अगं पटतंय का तुझ्या जीवाला?
ओ काकी, भेदभाव काय नाही व. अव तुम्हाला माहित आहे का, ह्या माणसीला म्हणलं का नाही का दुखायल्यावर खुपायल्यावर, ए माणसे एवढे चार भांडे घास ग. अहो ती भांडे घासली तर सोडा, ती साधं खरकट पाणी सुद्धा उचलीत नाही त्या भांड्यातलं. आणि ती तनू आल्यापासून जी काम करते म्हणता आणि ती जाऊस तर गाडीत बसूस तर, मग सांगा तुम्ही कसा व माया येईन ह्या माणसीची.
हो ग माऊ, लयच पांढरी पाल काम करते ग. अहो काकी, ती पांढरी पाल गेल्या वर्षी आलती का? अहो तिचे कपडे धू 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 ही 4 दिवस कोमात होती, तिचं कमरच मोड होत, ती कपडे घासू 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 धू धू.
पाय ग गुडे, आता तर मला तर खरंच तुझ्यावर शक व्हायला लागलाय बघ. एक तरी तुझ्या सख्या बहिणीची पोरगी तरी नसल, नाही तर ती तरी तुझी सख्खी बहीण नसल.
ओ काकी, तसं काय नाही, नका ऐकू ह्या मानसीचं, ही लय चाबरी पोरगी हाया.
मी चाबरी हाय होय ग? थांब, आताच जाते घरी, गुलाबजामुन बालुशाही सगळं खाते, सगळं समजून टाकते. मी लय चाबरी आहे होय, सांगा त्या लोकाला मी लय चाबरी आहे म्हणून.
ओ काकी, तुम्ही कशाला येऊन विचारायला मला? कशाला आलतीस गावात मध्ये? तुम्हाला काय करायचं होतं बा? मी तुम्हाला बघून नाही बघितलं असे सारखं केलं होतं ना, मग तुम्हाला काय करायचं होतं इथं येऊन विचारायची? तुमच्यामुळे मानसी झालं काय त्या मानसीला मी गुलाबजाम बालुशाही केली म्हणून आता सगळं खाऊन टाक.
ए गप्प ए! मला काय माहिती ती तसली माणसं अगोदर आहे म्हणून. आणि त्या तुझ्या बहिणीच्या लेकरायला, हे बी तुझ्या बहिणीचंच लेकरू आहे की.